माझ्या सर्व मित्रांनो, इथं सध्या कुणाला काय वाटतं काय वाटत नाही काही घेणं देणं नाही. फक्त एकच, स्वतःचा उल्लू कसा सरळ होईल, म्हणजे स्वार्थ स्वार्थ. आणि मग सध्या जे काही रणकंदन चालू आहे ते फक्त जशी महाभारता अगोदर कौरव आपलं सैन्य गोळा करत होते, पांडव आपलं सैन्य गोळा करत होते, तसं निरनिराळे पक्ष ही राजसत्ता हस्तगत करण्यासाठी आपापले सपोर्टर निरनिराळे आमिष दाखवून किंवा भ्रमित करून आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहे. पण याच्यामध्ये तथ्य काही नसून फक्त आम्हाला सत्तेचा गोळा कसा मिळेल हे पाहणे, त्याच्यासाठी वाटेल त्या लटपटी खटपटी, खोटा इतिहास सांगणे, खरा इतिहास सांगणे. आणि एक लक्षात घ्या, ज्याचा आवाज मोठा असतो त्याचा इतिहास संशयास्पद असू शकतो असं मला वाटायला लागलं. आणि दुर्दैवाने आपल्या भारतामध्ये जी एक क्षत्रिय जमात होऊन गेली निरनिराळ्या राज्यात निरनिराळी, जसे महाराष्ट्रात मराठी, यांचा खराखुरा इतिहास काय आहे काही पत्ता लागत नाही. बोटं दाखवतात, अहो तुमच्याच माणसाने हा इतिहास केला, त्यांनीच लिहिला, तुम्हाला भ्रमित करतात, तुम्हाला याच्यापासून धोका आहे, त्याच्यापासून धोका आहे. म्हणून मी या राजकीय चढाओढीमध्ये नाही, कोणाबरोबरही नाही. मी भला आणि माझं भलं आणि मी जे काही ज्ञान संपादन केलं त्याद्वारे ज्याला कुणाचं भलं करून घ्यायचं असेल त्यांनी करून घ्यावं, फक्त ज्ञान मिळेल, बाकी नाही. माशेल Ramdas Khandagale.